आपण महिला बचत गटांना देखील उत्पादनाच्या हक्काची बाजारपेठ निर्माण व्हावी म्हणून प्रत्येक जिल्ह्याकरता एक उमेद मॉल आम्ही उभा करायचा ठरवलंय. सध्या पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांच्या करता 150 कोटी रुपयाचा निधी आम्ही दिलेला आहे. आणि नव्या मुंबईमध्ये, मुंबईला एवढी जागा आम्हाला मिळेना म्हणून नव्या मुंबईमध्ये आम्ही सगळ्या महाराष्ट्रातलं बचत गटांना तिथं देखील उलवे, नव्या मुंबईला उलवे म्हणून परिसर आहे, तिथं 194 कोटी रुपयाचा युनिट मॉलचं काम आमचं जोरात चाललेलं आहे. त्याच्यात महिलांनी केलेल्या वस्तू, त्यांनी केलेले खाद्यपदार्थ, त्याला बाजारपेठ मिळण्याच्या करता आपली राजधानी मुंबई त्याच्याजवळ तो मॉल जवळपास 200 कोटीचा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये 15 कोटीचा मॉल, त्याच्यामध्ये मी पुणे जिल्ह्याचं पण नाव दिलंय आणि आता मी तालुक्याच्याही ठिकाणी करतोय. मी जागा बघतोय की बाबा तिथं माझ्या महिला बचत गटांनी केलेल्या वस्तू, जसं भीमथडी जत्रा असती ते 5 दिवस असती, पण काही काही महिलांना वरचेवर काही त्यांनी केलेले खाद्यपदार्थ विकता यावे, ज्या ग्राहकाला ते योग्य वाटेल ग्राहक तिथं जाऊन घेईल, ज्याला इतर योग्य वाटेल तो त्याचा अधिकार आहे, त्याला आम्ही बळजबरी करू शकत नाही. पण त्यांनी केलेल्या खाद्यपदार्थ देण्याकरता देखील आमचा प्रयत्न चाललेला आहे. राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना आणि PM जनमन या केंद्र पुरस्कृत, त्याच्यामध्ये रमाई आवास, शबरी आवास, आदिम वसाहत, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास असे अनेक प्रकारची घरकुलं आम्ही समाजातल्या सगळ्या लोकांच्या करता देतोय. 20 लाखाचा टार्गेट राज्यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये आता अटी पण शिथिल केलेल्या आहेत. आता मोटरसायकल जरी घरी असली, पंखा असला तरी त्याला घर नसेल तर त्याच्यामध्ये त्याला घर द्यायचं. काही काही जण चांगलं घर नाही परंतु मोटरसायकल असते. आता मी बघायचो पूर्वी आमच्याकडे खादनी बांधणीला लोक सायकलवर नाही यायचे, आता खादनी बांधणीला लोक मोटरसायकलवर नाही येतात. पुढेच लोक अख्खी टोळी गाडीत बसून आली तर आश्चर्य वाटून देऊ नका. जमाना बदलतोय, काळ बदलतोय आणि त्याच्यामुळं ह्या घरकुल योजनेचा पण फायदा आतापर्यंत आम्ही 44 लाख घरकुलं मंजूर त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये मागची आजची धरून आणि त्यामध्ये महाराष्ट्राला पूर्णपणे हक्काचं घर माझ्या प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे हा त्याचा अधिकार आहे. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो आपल्याला संविधानाने दिलेला आहे. याची जाणीव आम्ही ठेवून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने सगळेजण पुढे चाललोय. आणि त्याच्यातून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत आम्ही 24-25 मध्ये 20 लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी 18,38,000 घरांना मंजुरी दिलेली आहे. 14,71,000 लाभार्थींना पहिला हप्ता जो असतो 2200 कोटी रुपयाचा वितरित केलेला आहे. आणि ही योजना आमचा प्रयत्न आहे देश पातळीवर जेवढी राज्य जम्मू काश्मीरपासून आमच्या कन्याकुमारीपर्यंत, केरळपर्यंत, तिथं सगळ्यात चांगलं एक नंबरचं काम आता आपलं चाललेलं आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून आता राज्य सरकारने पण या योजनेमध्ये 50,000 रुपयाची वाढ केलेली आहे. या सर्व घरकुलांवरच्या छतावर आम्ही सौर ऊर्जा संच बसवतोय. आमचा प्रयत्न आहे ते घरकुल झाल्यावर त्याच्यावरच सोलर प्लांट आणि त्याच्या घराला लागणारी वीज तिथंच तयार होणार, त्याला विजेचाही खर्च आम्हाला द्यायचा नाही. अशा पद्धतीची ही योजना आहे. मुख्यमंत्री हा या तेवढंच राहिले आता.
कॉन्ट्रॅक्टर बिल्डर एक चांगला व्यवसाय.
त्याच्यामध्ये माझी एवढी सुद्धा धन्यवाद त्याबद्दल. म्हणजे 50,000 रुपये ऑनलाईन दिल्यावर सांग म्हणून. त्याच्यामध्ये माझी त्यालाही मनापासून धन्यवाद. आपली माणसं दानशूर आहेत, शेजार धर्म पाळतात. अशा प्रकारे गारपीट, अशा प्रकारे माझा अवकाळी पाऊस किंवा कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कुठलाही प्रसंग आला तर जनता मदत करत असते, सढळ हाताने मदत करत असते. परवाच आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तुमची त्याच्याकडनं 1 कोटी 26 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. 1 कोटी बँकेकडनं दिले, 26 लाख रुपये त्यांनी एक दिवसाचा पगार दिला. राज्यातल्या तमाम कर्मचारी अधिकाऱ्यांनी एक दिवसाचा पगार दिला, तो काही शे कोटी रुपये त्या ठिकाणी रक्कम आलेली आहे. त्याच्यामध्ये इतर पण लोक करतायत. परवा MSC bank जे आमच्यावर आरोप करतात MSC बँकेत असं झालं, त्या MSC बँकेने 10 कोटी रुपयाचा चेक दिला आणि दरवर्षी MSC बँकेला 600-650 कोटी रुपयाचा नफा आहे. पण बदनामी करायची म्हणलं तर काही पण करत बसतात. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पण मित्रांनो, एकंदरीत ह्या सगळ्या कामामध्ये आतमध्ये मी व्हिडिओ खूप काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनाचं पालन तुम्ही करा आणि त्या नीटपणे मला करून द्या. त्याच्यामध्ये आता सगळीकडं दिवाळीचा सण चालू झालेला आहे, उत्साह आहे. यंदाची दिवाळी आपल्या सगळ्यांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आनंद आणि उत्तम आरोग्य घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. दिवाळीतील दिव्यांची रोषणाईनं अंधकार दूर होऊन सर्वांचं जीवन प्रकाशमान हो अशाही प्रकारच्या शुभेच्छा देतो. दिवाळी साजरी करत असताना कृपा करून समाजातला गरीब, वंचित, दुर्बल बांधवांना आनंदात सहभागी करून घेण्याची आपली परंपरा आहे, ती यंदाही कायम ठेवा. पर्यावरणपूरक पद्धतीनं दिवाळी साजरी करा अशा प्रकारचं आवाहन मी माझ्या पिंपरी लिमटेकरांना करतो. आणि आजचा दिवस समस्त पिंपरीकरांच्या, लिमटेकरांच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा आहे, कारण खूप चांगली वास्तू आपण तिथं उभी केली. मला सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आमची पंच कमिटीला सांगायचंय, तुमच्या हातनं आता इतक्या सुविधा दिल्यावर काम पण तसं झालं पाहिजे. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीत राजकारण येता कामा नये. रस्ता अडवण्याची कोण चूक करत असेल तर त्याला पण तिथं मदत केली पाहिजे. त्याचबरोबर हा
अडवले नाहीत गावातले बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत 2-3 वर्ष झाले.
हा तर मीच येतो टिकावून कुदळ घेऊन तिच्या आईला.
देत नाहीत बीडीओ साहेब.
अरे माझं काम आहे पैसे द्यायचं. गावातल्या वडीलधाऱ्यांनी बसवून वाद मिटवला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. नाही मिटलं तर यादव आणि मुळे त्या प्रांताला घेऊन या, त्या तहसीलदारला घेऊन जावा, त्या बीडीओला घेऊन जावा, त्या PI PSI किंवा त्या DYSPला घेऊन जावा. माझा नावाचा वापर करा. कोण आडमोठेपणाचं वागत असेल,
पत्र देऊन झाले सगळे, पण काय कोणच हे करत नाही, दखल घेत.
अरे तेच सांगतोय, ती यादवाला सांगतोय, ह्याला पगार देऊन ठेवलाय ही यादव.
मुळीक साहेबांना स्वतः फोन केले दादा.
अरे तेच सांगतो ना बाबा.
बरं का दादा?
हा ते मी बघितलंय, गावामध्ये फार सुधारणा व्हायला लागल्या की वाद वाढतात.
नाही ना दादा, 3 वर्षापूर्वी ते असं
आणि जर पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते.
नाही नाही, प्रांत साहेबांना बी सांगितलं, प्रांत साहेब म्हणले माझं ते काम नाही, मी येऊ शकत नाही. 3 वेळा जाऊन आले सगळे गावकरी गेलते स्वतः.
अहो तुम्ही जाणं वेगळं, तुम्ही सांगणं वेगळं, ऐका ऐका, आणि मी सांगणं वेगळं.
घेऊन गेलतो पंचायत.
आता एकदम मी माझं इंजेक्शन देतो आणि येतो का नाही बघतो. हा मग बघा,
दादा, रस्त्याच्या बाबतीत ग्रामपंचायतीच आडकाठी करत राहते.
मग तेच सांगतोय ना. ग्रामपंचायतला कोणी निवडून दिलं? अजित पवारांनी दिलं. शिक्के बोट बोट भांडायला ती आला होता. मला तुम्ही दिलं, मी आलो होतो ह्यातनं निवडून द्यायला. तुम्ही बॉडी निवडून देणार, तुम्हाला अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी. मग तुम्हाला जे योग्य काम करतात त्याची बटणं दाबा.
पण विरोधक दादा हे चँगरायचं काम चालू आहे.
मायला हे पायताना हान माझ्या डोक्यात. मी कधी तसं वागत नाही. मी माझ्या विरोधकांची पण कामं करतो. तुम्ही कुठेही माझ्या विरोधकांना जाऊन विचारा, सतीश काकड्यांना विचारा, ते पण म्हणते Ajit pawar काम करतो. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा नाहीये. मी शब्दाचा पक्का आहे, आता महाराष्ट्र ओळखतो. आणि हे पैसे देतो ते आम्ही.